आपल्या आयुष्यात कधी असं झालंय का की एखादी समस्या इतकी मोठी आणि अवघड वाटते की कुठून सुरुवात करायची हेच सुचत नाही? मग ते परीक्षेतला एखादा विषय असो किंवा ऑफिसमधला मोठा प्रोजेक्ट. अनेकदा आपण अशा वेळी हार मानतो. पण जर मी सांगितलं की इतिहासातील तीन सामान्य लोकांनी यावरचा उपाय शोधून काढला आहे तर? आज आपण शिकण्याच्या अशाच तीन पद्धतींबद्दल बोलणार आहोत, ज्या कठीणातली कठीण गोष्टही अगदी सोपी करून टाकतात. तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की कठीण समस्या खरोखर सोप्या करता येतात का, की काही गोष्टी फक्त जन्मता हुशार लोकांसाठीच बनलेल्या असतात? खरं तर या प्रश्नाचं उत्तर आपल्या विचार करण्याच्या पद्धतीतच लपलेलं आहे. आणि हे उत्तर आपल्याला मिळतं तीन वेगवेगळ्या लोकांच्या विलक्षण कथांमधून. हे कोणी मोठे शास्त्रज्ञ किंवा विचारवंत नव्हते, तर आपल्यासारखेच सामान्य लोक होते ज्यांनी काहीतरी असामान्य करून दाखवलं. चला तर मग ह्या कथांमधून शिकण्याचं हे रहस्य उलगडूया. तर आपली पहिली गोष्ट आहे नॅव्हिगेटरची अचूक प्रणाली. कल्पना करा एका मुलाची, ज्याला घरच्या परिस्थितीमुळे वयाच्या दहाव्या वर्षी शाळा सोडावी लागली. पण तरीही त्याने नॅव्हिगेशनवर असं पुस्तक लिहिलं जे आजही जगभरात वापरलं जातं. ही कहाणी आहे नॅथॅनियल बोडिच यांची. नॅथॅनियल यांनी जहाजावर काम करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या एक धक्कादायक गोष्ट लक्षात आली. नॅव्हिगेशनसाठी जे मुख्य पुस्तक वापरलं जायचं त्यात हजारो चुका होत्या आणि त्या चुका जीव घेण्या होत्या. म्हणजे विचार करा, एखाद्या मोठ्या कंपनीच्या अकाउंटंटला कळतंय की कंपनीची मेन बॅलन्स शीट चुकीची आहे, तसंच काहीसं. एका चुकीमुळे अख्खा जहाज आणि त्यावरील सर्व लोक समुद्रात कायमचे हरू शकत होते. मग नॅथॅनियल यांनी काय केलं? जहाजावरच्या फावल्या वेळेत, हो फावल्या वेळेत त्यांनी ते अख्खं पुस्तक तपासलं. त्यांनी त्यातली प्रत्येक चूक शोधून काढली, प्रत्येक टेबल नव्याने तयार केलं, सगळ्या प्रक्रिया सोप्या केल्या आणि स्वतःची एक नवीन अचूक प्रणाली तयार केली. आणि याचंच पुढे the New American Practical Navigator हे पुस्तक बनलं. त्यांचा एकच साधा नियम होता. ते म्हणायचे, जर माझ्या जहाजावरच्या आचार्याला एखादी गोष्ट समजत नसेल तर ती माझ्या पुस्तकात असायलाच नको. त्यांना नॅव्हिगेशन इतकं सोपं करायचं होतं की कोणीही, अगदी कमीत कमी शिकलेला खलाशीसुद्धा ते सहज शिकू शकेल. ह्या गोष्टीतून आपल्याला दोन महत्वाचे धडे मिळतात. पहिला, फक्त वरवरचं ज्ञान मिळवू नका, तर एक पक्की सिस्टीम, एक प्रणाली तयार करा. आणि दुसरा, ज्ञानाची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा आपण शिकलेली गोष्ट इतरांना अगदी सोप्या भाषेत समजावून सांगू शकतो. बरं, आता वळूया आपल्या दुसऱ्या गोष्टीकडे, जी आहे एका विद्यार्थ्याच्या गृहपाठाबद्दल. ही गोष्ट आहे जॉर्ज डॅन्झिग यांची. ते बर्कले युनिव्हर्सिटीमध्ये स्टॅटिस्टिक्समध्ये पीएचडी करत होते. ही गोष्ट सुरू होते एका अगदी सामान्य दिवसापासून. एके दिवशी काय झालं, जॉर्ज त्याच्या पीएचडीच्या क्लासला जरा उशिराच पोचला. त्याने पाहिलं की ब्लॅकबोर्डवर दोन गणितं लिहिलेली आहेत. त्याला वाटलं, अरे च्या, हे तर आपलं होमवर्क आहे. त्याने घाईघाईत ते दोन्ही प्रश्न आपल्या वहीत उतरवून घेतले.
घरी जाऊन पुढचे काही दिवस तो फक्त तेच प्रश्न सोडवत बसला. त्याने त्या मोठ्या प्रश्नांचे छोटे छोटे तुकडे केले आणि एक एक करून ते सोडवले. पण अं, ते खरंच होमवर्क होता का? जॉर्जला वाटत होतं की हा फक्त एक रोजचा अभ्यास आहे. पण त्याला पुसटशी कल्पनाही नव्हती की त्या दोन प्रश्नांनी संपूर्ण गणिती जगाला अनेक वर्षांपासून कोड्यात टाकलं होतं. ते होते स्टॅटिस्टिक्समधले दोन सगळ्यात अवघड, न सुटलेले प्रश्न. हो, जे तोपर्यंत कोणीही सोडवू शकलं नव्हतं. जेव्हा जॉर्जने ती उत्तरं आपल्या प्रोफेसरला दाखवली, तेव्हा त्यांना धक्काच बसला. जॉर्जने ते प्रश्न सोडवले कारण त्याला कोणी सांगितलंच नव्हतं की ते सोडवणं अशक्य आहे. या अविश्वसनीय गोष्टीतून आपण काय शिकू शकतो? पहिलं, कितीही मोठी समस्या असली तरी तिचे लहान, हाताळता येतील असे तुकडे करा. आणि दुसरं, मोठ्यात मोठ्या ध्येयाकडे सुद्धा एका सामान्य कामासारखं बघा. असं केल्यानं ते अशक्य वाटण्याचं जे मानसिक दडपण असतं ते निघून जातं. आणि आता आपली तिसरी आणि शेवटची गोष्ट एका किचन सायंटिस्टची. ही कहाणी आहे ॲग्नेस पॉकल्स यांची, ज्यांनी सर्व अडचणींवर मात करून शिकण्याचा एक नवाच मार्ग शोधला. कल्पना करा, एकोणीसावं शतक. ॲग्नेस यांना शिकण्याची प्रचंड आवड होती, पण स्त्री असल्यामुळे त्यांना युनिव्हर्सिटीत प्रवेश नाकारण्यात आला. त्यांना घरीच थांबून घरकाम करावं लागलं, पण त्या थांबल्या नाहीत. त्यांनी आपल्या स्वयंपाकघरालाच आपली लॅब बनवलं. त्या आपल्या भावाची पुस्तकं वाचून फिजिक्स शिकल्या आणि रोजच्या कामांनाच वैज्ञानिक प्रयोगांमध्ये बदलून टाकलं. त्यांचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. सगळं सुरू झालं एका साध्या निरीक्षणातून. भांडी घासताना त्यांना दिसलं की साबणामुळे पाण्यावरची धूळ कशी बाजूला सारली जाते. या छोट्याशा गोष्टीतून त्यांनी चक्क स्वयंपाकघरातच पृष्ठभागाचा ताण म्हणजे सरफेस टेन्शन मोजण्यासाठी एक उपकरण बनवलं. अखेरीस त्यांनी आपले सगळे निष्कर्ष एका प्रसिद्ध शास्त्रज्ञाला पत्रातून पाठवले आणि त्यांचं काम नेचरसारख्या प्रतिष्ठित जर्नलमध्ये छापून आलं. ॲग्नेस यांची गोष्ट आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट शिकवते. आपला सगळ्यात मोठा गुरु म्हणजे आपल्या आजूबाजूच्या जगाचं निरीक्षण. पुस्तकी ज्ञान महत्वाचं आहे, पण ते वास्तवाला समजून घेण्याचे एक साधन आहे, वास्तवाची जागा नाही घेऊ शकत. पुस्तकं म्हणजे नकाशे आहेत, पण खरा प्रवास तर आपल्या सभोवतालच्या जगाचं निरीक्षण करूनच होतो. तर मग या तिन्ही कथांमधून आपण शिकण्याची कोणती तीन मुख्य तत्त्व शिकलो? चला, या सगळ्या धड्यांना एकत्र जोडूया. तर आपल्या समोर आहेत तीन जबरदस्त पद्धती. नॅथनियल बोडिच यांनी आपल्याला प्रणालीकरण शिकवलं, म्हणजे कोणत्याही गोष्टीला इतकं सोपं करा की ते इतरांना शिकवता येईल. जॉर्ज डॅन्झिंग यांनी विघटनाची ताकद दाखवली, म्हणजेच मोठ्या समस्येचे लहान तुकडे करा. आणि ॲग्नेस पॉकेल्स यांच्याकडून आपण निरीक्षणाचं महत्त्व शिकलो, म्हणजे थेट आपल्या आजूबाजूच्या जगातून शिका.
प्रणाली बनवा, विघटन करा आणि निरीक्षण करा. ज्ञान मिळवण्यासाठी आणि कोणतीही, अगदी कोणतीही समस्या सोडवण्यासाठी या तीन कालातीत चाव्या आहेत. तर आता विचार करण्याची वेळ आहे. आपल्या आयुष्यातली अशी कोणती न सुटणारी समस्या आहे जी मनात घोळत आहे? कदाचित ती कामातली असेल, अभ्यासातली असेल किंवा मग वैयक्तिक आयुष्यातली. लक्षात ठेवा, या तीन पद्धती वापरून आपणही त्या समस्यावर नक्कीच मात करू शकतो. प्रणाली बनवा, तिचे तुकडे करा आणि आपल्या आजूबाजूच्या जगातून शिका.